लहान मुलं काय करतील याचा नेम नाही. Nashik च्या Yevala तालुक्यातील एका चिमुकल्यानं खेळता खेळता चक्क विक्सची डबी गिळली. विक्सची डबी त्याच्या घशात अडकल्यानं त्याला श्वास घ्यायला अडथळा येऊ लागला. त्यामुळे घरच्यांनी स्वतःच ती डबी काढण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलाच्या घशाला इजा झाल्यानं त्याला तातडीनं दवाखान्यात नेण्यात आलं. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि डॉक्टर विजय राजपूत यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तातडीनं उपचार सुरू केले. यावेळी चिमुकल्याची ऑक्सिजन पातळी 36 ते 37 पर्यंत खाली घसरली होती. तसंच फुफ्फुसाला होणारा ऑक्सिजन मार्ग देखील 80 ते 90% बंद झाला होता. अशा दुहेरी आव्हानाला सामोरं जात कल्पकतेनं डॉक्टर राजपूत बंधू यांनी शर्थीचे प्रयत्न करत ही डबी बाहेर काढली आणि चिमुकल्याची मृत्यूच्या दाढेतून सुटका केली.
आम्ही लॅरिंगोस्कोपच्या साहाय्याने फोरसेप टाकून ती डबी काढली आणि त्याचा ऑक्सिजन सप्लाय 37 वरनं 95%वर गेला. त्यानंतर रात्रीतनं त्याला व्हेंटिलेशनवर ठेवण्यात आलं. अशा प्रकारे मृत्यूच्या दारातनं जीवनाच्या उंबरठ्यावर काढून आणण्यास देवकी परिवाराला यश मिळालं.
दरम्यान Nashik चे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून आपण अधिकची माहिती घेऊयात. योगेश, खरं तर या चिमुकल्याच्या घशातून आता विक्सची डबी काढण्यात आली, त्याची तब्येत सध्या कशी आहे?
आता सध्या त्याची तब्येत पूर्णपणे धोक्याबाहेर आहे. मात्र एकूणच जे काही 2 तास होते ते त्याच्यासाठी जीवघेणे ठरलेले आहेत. एक छोटीशी डबी एखाद्या लहान मुलाचा कसा जीव अडचणीत आणू शकते हे या प्रकाराने समोर आले आहे. त्याच्या आई वडिलांची प्रचंड धावपळ या 2-3 तासामध्ये झाली आणि तातडीनं पानेवाडी गावातून मनमाडमध्ये डॉक्टरांकडे, बालरोग तज्ञांकडे हलवण्यात आल्यामुळे त्याच्यावर उपचार होऊ शकले. खरं म्हणजे अशा लहान मुलांची कुठलीही गोष्ट झाली तर त्यावेळी तातडीनं पालकांनी डॉक्टरांकडे न्यायला हवं हेच यातून समोर येतंय. पालकांनी जे स्वतः प्रयत्न केले त्यातून त्याचा जीव धोक्यात आला होता. खऱ्या अर्थानं त्याची ऑक्सिजन श्वास घेण्याची जी नलिका होती त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणे जबरदस्त दुखापत या घरच्या घरी उपचारामुळे झाली होती. त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीमध्ये तातडीनं पालकांनी काळजी घ्यावी हेच या घटनेतून समोर येत आहे.
नक्कीच योगेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे पालकांनी मुलांकडे लक्ष द्यावं हीच गरज यातून समोर येते. सध्या या मुलाची प्रकृती ठीक असल्याची माहिती समोर येते.
Zee 24 taas.